डॉक्टर किरण.
अध्यक्ष महोदय, सेंट्रल किचनच्या माध्यमातून जो आश्रमशाळांना भोजन पुरवठा होतो, बऱ्याच वेळेला रस्त्याच्या ट्रॉफिकच्यामुळं 2-2, 2.5-2.5, 3-3 तास प्रवासामध्ये जात आहेत आणि विद्यार्थ्यांपर्यंत ते जेवण पोचतं, त्यानंतर ते त्यांना वाढलं जातं. तर याच्यामध्ये ज्या काही चपात्या बनवल्या जात आहेत ते एकावर एक टाकून नेल्या जातात, त्यानंतर त्याला शेद येणं किंवा त्या गिचगिचीत गिळगिळीत चपात्या होणं असा प्रकार बऱ्याच वेळेला होतो आणि भाताला तिथं जाऊन परत स्टीमिंग करावं लागतं आणि मग गरम करून हे जेवण द्यावं लागतं. तर मला वाटतं पूर्वीच्या काळी प्रत्येक आश्रमशाळेमध्ये भोजन व्यवस्था होती. तर मी मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न विचारतो की तिथं विद्यार्थ्यांना तुम्ही प्रत्येक आश्रमशाळेमध्ये भोजन व्यवस्था निर्माण करून ताजं जेवण देणार का? आणि जर असंच चालणार असेल, कलेक्टर महोदयांनी पण मवेशी आश्रमशाळेला भेट देऊन अधिकाऱ्यांनी सुद्धा शेरा दिला होता की ही जेवण व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांचं हित जोपासणार का व्यवस्थेचं हित जोपासणार आणि याच्यावर तुम्ही पुढची कारवाई काय करणार? पहिली गोष्ट, विद्यार्थ्यांना ताजं जेवण देण्यासाठी व्यवस्था निर्माण करणार का?
महोदय.